अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. बघा, तुमचा आजचा दिवस खूप खूप सुंदर जावो, सुखाचा जावो, समाधानाचा जावो ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार. गुरुवार मार्गदर्शन आज आपण करणार आहोत. थोडक्यात काय तर प्रकट दिन आलेला आहे. 31 तारखेला काय आहे, संपूर्ण ब्रह्मांड चालवणाऱ्या आपल्या ब्रह्मांड नायकाचा प्रकट दिन आहे. 31 तारखेला काय आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असा धीर देणारा, आधार देणारा आपल्या आईचा प्रकट दिन आहे. 31 तारखेला काय आहे, संपूर्ण विश्व जो सांभाळतो, संपूर्ण विश्वातील जे भक्त आहेत त्यांना आधार धीर देतो त्या आपल्या ब्रह्मांड नायकाचा प्रकट दिन आहे. तर 31 तारखेला प्रकट दिन आहे. या निमित्त आपले भरपूर सेवेकरी सेवेला तर लागलेच आहेत, पण काही कारणास्तव आपले अजून देखील सेवेकरी असे आहेत, मनात इच्छा देखील असून त्यांना सेवा करता येत नाहीये किंवा सेवेकडे ते ओढले जात नाहीये, किंवा काही कारणास्तव घरामध्ये बघा निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता खेचून भरली असेल किंवा वाईट शक्तीचा प्रादुर्भाव आपल्या घरामध्ये असेल, असर असेल तरी देखील आपण सेवेकडे वळलं जात नाही. म्हणजे आपण आपल्या मनात किती जरी असलं तरी आपण ती सेवा करू शकत नाही. म्हणजे आपल्या मनात जरी असलं तरी आपण त्या सेवेकडे ओढलो जात नाही, मागे आपले पाय खेचले जातात. तर असं होत असेल तर नक्कीच तुम्ही नामस्मरणाला सुरुवात करा, आपोआप तुमचे पाय महाराजांकडे वळले जातील आणि त्यावेळेस त्या शक्त्या देखील काही करू शकणार नाही. त्यामुळे नामस्मरण या उपासना यामध्ये प्रचंड ताकद आहे. नक्कीच नक्कीच तुम्ही नामस्मरण एकदा करून पहा, नक्कीच तुमचे पाय स्वामींच्या दिशेने नक्कीच जातील आणि सेवा करू लागतील. तर बघा आता काय करायचं आहे, स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त भरपूर सेवेकरी आपली सेवा तर करतच आहेत, पण काही कारणास्तव काहींना सेवा करणं जमत नाहीये किंवा शक्य होत नाहीये, बिझी शेड्यूल आहे, लहान मुलं आहेत, घरात वृद्ध आहेत किंवा ऑफिस टायमिंग तुमचं बरोबर नाहीये, जाण्याची येण्याची व्यवस्थित तुम्हाला वेळ माहित नाहीये, तर अशा वेळेस आम्ही काय करावं? किंवा अशा देखील कमेंट्स येतात की आमच्याकडे जपमाळच नाहीये, आमच्याकडे सुख सुविधाच नाहीये की सेवा कराव्या, पुस्तकच नाहीये, आमच्याकडे स्वामी चरित्र सारामृताची पोथी नाहीये, नित्यसेवेचं पुस्तक नाहीये, मग आम्ही सेवा कशा पद्धतीने करायची? तर बघा काय करायचं तुम्हाला ते आज सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे इथेच मिळतील. बघा आता तुम्हाला सेवा तर करायची आहे, मनात इच्छा आहे, पण तुमच्याकडे माळ नाहीये, जपमाळ नाहीये, किंवा तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृताची पोथी नाहीये, किंवा तुमच्याकडे सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत पण तुम्हाला वेळच नाहीये. आणि अशा वेळेस काय करायचं, तर फक्त फक्त एक वेळ निश्चित करा, जी वेळ तुम्हाला वाटतंय की हा वेळ आपला फ्री आहे, अशा वेळेमध्ये महाराजांसमोर बसा, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, अगरबत्त्या, 2 अगरबत्त्या लावायच्या आहेत महाराजांसमोर आणि संपूर्ण अगरबत्ती संपेपर्यंत एका जाग्याला बसून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा, या षडाक्षरी मंत्राचा तुम्हाला जप करायला सुरुवात करायची आहे. जोपर्यंत ती अगरबत्ती संपत नाही, अगरबत्ती लावली की 20 ते 30 मिनिटं सहज घेते अगरबत्ती संपण्यासाठी, तर एवढा वेळ तुम्हाला जप करायचा आहे. तुमच्या किती माळी होती हे तुम्हाला काउंट करायचं नाही, किती जप झाला हे काउंट करायचं नाही, फक्त निस्वार्थपणे शुद्ध अंतःकरणापासून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे संपूर्ण अगरबत्ती संपेपर्यंत. यामुळे काय होईल, तुमची सेवा देखील घडेल. घरामध्ये ज्या काही निगेटिव्हिटी आहेत, वाईट विचार असतील, त्याच पद्धतीने निगेटिव्हिटी आहे, निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये खच्चून भरलेली आहे किंवा एखाद्या वाईट शक्तीचा प्रभाव आपल्या घरावरती होत आहे किंवा प्रवेश केला आहे तिने, तर अशा वेळेस ती जी रक्षा आहे ती रक्षा तुम्हाला घ्यायची आहे आणि ती रक्षा प्लेटमध्ये पडेल अशा पद्धतीने तुम्ही ठेवायची आहे. ती रक्षा हातामध्ये घेऊन तुम्हाला ती रक्षा टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये त्याची फुंकर मारायची आहे आणि थोडी थोडी घरातल्या प्रत्येकाने तुम्हाला कपाळाला लावायची आहे. का बरं? ती रक्षा अभिमंत्रित झालेली आहे, सिद्ध झालेली आहे, आपण नामस्मरण केलेलं आहे, महाराजांचं नामस्मरण केलेलं आहे आणि षडाक्षरी मंत्रामध्ये श्री स्वामी समर्थ ही स्वतःमध्येच हे नाव एक ऊर्जा आहे. ज्यावेळेस आपण हे नाव घेतो त्यावेळेस एक प्रकारची ऊर्जा आपल्या भोवती, आपल्या घराभोवती एक प्रकारे घेरा घातलेला असतो त्या ऊर्जेने. लक्षात घ्या, ती ऊर्जा जर अनुभवायची असेल तर महाराजांच्या चरणाशी तुम्हाला नक्कीच लीन व्हायला लागणार आहे. आणि ती ऊर्जा ज्याने अनुभवली त्यालाच माहिती त्या ऊर्जेचे महत्व काय आहे. कारण श्री स्वामी समर्थ हम गया नहीं जिंदा है, त्याच पद्धतीने भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हा धीर देणारे शब्द स्वतः महाराज आपल्या बरोबर असतात हे कधीच विसरायचं नाहीये. वाईट वेळ येते, प्रत्येकावर वाईट वेळ येते, तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकावर वाईट वेळ येते, पण त्या वाईट वेळेत कधीच खचून जाऊ नका. आज गुरुवार आहे, गुरुवारचं मार्गदर्शनाबद्दल तुम्हाला आता सेवा काय करायची ते कळलंच असेल, पण मार्गदर्शन करायचं म्हटलं तर कधीच खचून जाऊ नका. महाराज परीक्षा बघतात, भरपूर परीक्षा बघतात महाराज, एवढं देखील तुम्हाला मी सांगते. कारण बघा, अशा देखील स्वामी भक्त अशा देखील कमेंट्स येतात की अक्षरशः संसार मोडण्याची वेळ आलेली आहे, महाराजांनी मला आजपर्यंत काय दिलं. खूप वाईट वाटतं अशी कमेंट्स एखाद्या आली ना, ते वाचून खूप वाईट वाटतं की काय दिलं मला महाराजांनी आजपर्यंत, एवढी मी सेवा केली, मला कधीच काय भेटलं नाही, उलट माझाच संसार मोडायला लागलेला आहे. आणि जो व्यक्ती सेवा करत नाहीये त्याच्या मागे पाठीशी खंबीरपणे देव उभे असतात.
बघा, वाईट वेळेत त्यांना देव साथ देत नाहीत, पण तुमच्यावर वाईट वेळ येते, पण महाराज परीक्षा बघतात, पण त्याहूनही काहीतरी सुंदर तुमच्यासाठी लिहून ठेवलेलं असतं, एवढं लक्षात घ्या. म्हणजे अक्षरशः नवरा एका परस्त्रीच्या नादी लागला असेल तर त्या बाईवरती, तिच्या मनावरती काय आघात झाला असेल याचा आपण स्वप्नात देखील विचार करू शकत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख ही खूप वेगळे असतात, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख खूप वेगळे असतात. आता त्या ताईंच्या आयुष्यात जे दुःख आहे त्या स्वतः अनुभवत आहेत, मग त्यांना काय वाटत असेल. आणि खरंच महाराज, खरंच खूप मनापासून प्रार्थना आहे की त्या ताईंना जे हवं आहे ते लवकरात लवकर मिळवू द्या आणि त्यांच्या मिस्टरांना सद्बुद्धी द्या की असं त्यांनी कधीच वाकडं पाऊल कधीच उचलू नये, कारण आपला संसार टिकवते ती आपली बायको असते, आपली आई असते. आणि तुम्ही ते ताई भरपूर सेवा करतात, मग त्यांचं खचून का गेल्या, त्यांना एवढं सगळं करून देखील मला कुठेच कोणी साथ दिली नाही, एक प्रकारे नैराश्यता आलेली असते, डिप्रेशन मध्ये गेलेले असतात. पण महाराजांच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की तुम्ही डिप्रेशन मधून बाहेर पडावं. त्यामुळे नक्कीच नक्कीच त्या ताईंचा मेल आला होता, त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं, वाईट वाटतं ऐकून, वाईट वाटतं. तर तुम्ही नक्कीच सगळ्यांनी सगळ्या स्वामी भक्तांनी त्या ताईंसाठी प्रार्थना करायची आहे. आणि जरी असं कधी आपल्या आयुष्यात प्रसंग येत असतील, बघा लाचारी प्रत्येकाच्या आयुष्यात येते, पण लाचार झालो म्हणून कधी सुद्धा हरायचं नाही, हार मानायचं नाहीये. संघर्ष हा प्रत्येकाला करावा लागतो, आयुष्य आहे, संघर्ष हा करावाच लागणार आहे. कोणालाही आयुष्य हे सोपं गेलेलं नाहीये, एवढं लक्षात घ्या. प्रत्येकाच्या आयुष्यातली संकट, दुःख, अडचणी सगळं काही वेगवेगळं आहे, त्यामुळे खचून जाऊ नका, सेवा करा. आणि जर तुम्ही म्हणत असाल ना, मी एवढे माझं हे स्वप्न पूर्ण होऊ द्या महाराज, मी नंतर तुमची ही सेवा करेन, नाही, अशा वेळेस नाही पावणार स्वामी तुम्हाला. सेवा करा, सेवा करायला सुरुवात केली की परीक्षा घेतात महाराज, परीक्षा घेतात. सेवा जोपर्यंत करणार नाही, आधी सेवा मग मेवा. ज्यावेळेस तुम्ही सेवा कराल त्यावेळेसच तुम्हाला मेवा मिळेल. त्यामुळे सेवा करा, अडचणी येतील, खचून जायचं नाही, संघर्ष करत राहायचं. मग महाराज नक्कीच तुम्हाला पदोपदी साथ देत असतात. महाराज किती जरी परीक्षा बघत असतील तर तुमचा हात कधीच सोडत नाही, तेवढं लक्षात घ्या. कधीच तुमचा हात जरी महाराज, तुमचा हात, तुम्ही महाराजांचा हात पकडला, तुमचा हात महाराजांच्या हातातून सुटला म्हणजे तुम्ही सोडला आहे की महाराज मी खचलो आहे, महाराज मी खचले आहे, मला आता तुमच्याशी बोलायचंच नाहीये, तुमची सेवाच करायची नाहीये, तुम्ही हात सोडला, पण महाराज कधीच तुमचं बोट सोडत नाही, तेवढं लक्षात घ्या. त्यामुळे महाराजांची सेवा करा. संघर्ष प्रत्येकाला कोणाला चुकलेला नाही, तुम्हालाही नाही आणि मलाही संघर्ष चुकला नाही. पुढे काय वाढून ठेवले तुम्हालाही माहित नाही आणि मलाही माहित नाही. आपण आध्यात्मिक मार्गावर चालायचं, चांगले विचार, शुद्ध विचार, इतरांच्या विषयी बदल्याची भावना ठेवायची नाही. त्याने आपल्याविषयी वाईट चिंतलं म्हणून आपणही त्याच्याविषयी वाईट, तुम्हाला नाही बोलायचं त्याच्यासोबत नका बोलू.
राग असतो, माझ्याही मनात भरपूर जणांविषयी राग आहे, पण त्या व्यक्तीबद्दल कधीच वाईट चिंततही नाही, चिंतणारही नाही. तू सुखी राहा, तू खाऊन पिऊन सुखी राहा, तुझ्या घरात तू सुखी राहा, एवढीच प्रार्थना महाराजांपुढे करायची. नाहीतर त्याने माझ्याबद्दल असा विचार केला मग त्याचा असं होऊ दे, त्याचं तसं होऊ दे, नाही विचार करायचा. कारण ते त्याचे आपण जो वाईट विचार करतो ते देखील आपल्याला भोगायला येतं. काय गरज आहे? तो त्याच्या जीवनात सुखी आहे, तू सुखी राहा, माझ्याशी नको बोलू, तू माझं पटत नाही, माझ्याशी नको बोलू, एवढंच करायचं. ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला म्हणजे ते व्यक्तीच पटत नाहीये तिकडे बघायचं नाही, त्याच्याबद्दल वाईट चिंतायचंही नाहीये. काय मिळणार आहे चिंतून आपल्याला वाईट? काहीच नाही. तो करतोय तेच आपण करणार, मग त्याच्यात काय उपयोग आहे? त्यानं जे केलं तेच आपण करणार, त्यानं जे केलं तेच आपण करतोय, मग दोघांमध्ये साम्य काय? त्यामुळे त्याला जे करायचं, त्याची बुद्धी, त्याची दुर्बुद्धी त्याला जे सुचवते, त्याला वाईट बोलायला लावते प्रत्येकाला, करू द्या. आपण तसं करायचं नाही, आपण शांत राहायचं. शांत म्हणजे पूर्ण संघर्ष म्हणजे एखाद्याचं पूर्ण एकदम ऐकून घ्यायचं असं देखील नाही. वेळ आली की बोलायचं, कारण वेळ येत नाही तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. वेळे अगोदर आपण एखादं पाऊल उचललं तर ते टोकाला जातं. त्यामुळे शांत राहून कोणतीही गोष्ट करा, महाराजांच्या मर्जीने करा. महाराज तुम्हाला योग्य तोच मार्ग दाखवतील. जो महाराज मार्ग दाखवतात त्या मार्गावरती चालायला शिका. नक्कीच नक्कीच आयुष्य हे खूप सुंदर आहे. सुखकर बनवायचं असेल आयुष्य, खूप सुंदर बनवायचं असेल तर या मार्गावरती, आध्यात्मिक मार्गावरती स्वामींची सेवा करा आणि या मार्गावरती चाला. जो मार्ग महाराज दाखवतील तो कधीच चुकीचा नसणार आहे. खडतर असणार आहे, प्रवास खडतर असणार आहे, पण तो प्रवास पुढे जाऊन सुखकर होणार आहे. आत्ता पायात किती जरी काटे असतील, रस्त्यात तुमच्या किती जरी आता या खडतर प्रवासाच्या रस्त्यात काटे असतील, तर पुढच्या रस्त्यावर तुम्हाला फुलेच मिळणार आहेत. त्यामुळे नक्कीच नक्कीच स्वामी सेवा करा, सेवेकरी बना, सेवेकरी घडवा आणि कधीच कोणाबद्दल वाईट चिंतू नका. आणि स्वतःच्या आयुष्यात जरी संघर्ष चालू असेल तर हार मानू नका. महाराजांना सांगायचं आहे, घ्या परीक्षा, काय घ्यायची ती परीक्षा घ्या, मी तुमचे पाय सोडणार नाही. एवढंच फक्त महाराजांना बोलायचं आणि सेवा करत राहायची. नक्कीच नक्कीच प्रत्येकाची इच्छा महाराज पूर्ण करतात आणि त्या ताईंची देखील महाराज इच्छा पूर्ण करतील. लवकरच त्यांच्या जीवनातील देखील संघर्ष संपू द्या महाराज, एवढीच प्रार्थना तुमच्या चरणी मी करते आणि माझ्या सगळे स्वामी भक्त, सगळ्या स्वामी भक्तांच्या वतीने मी करते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.